कोण लेखा, पुत्र धना कोण लेखा, प्रिया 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 पुत्र धना कोण लेखा. करीती दुःखा पात्र शत्रू, करीती दुःखा पात्र शत्रू, करीती दुःखा करीती दुःखा पात्र. येर प्रिया पुत्र धना कोण लेखा, एर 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 प्रिया पुत्र.
हो हो. आता आईचंच महत्व सांगितलं. आई असावी लेकराचं हित करणार. आईनं मधलं मधलासा तिनं लेकराला सो सो बाळा झो झो बाळा म्हणून त्या ठिकाणी पाळण्यात त्याला उपदेश केला. ऋषभदेवानं शंभर मुलाला त्या ठिकाणी मुक्त केलं. चोडाल्यानं स्वतःच्या चोडाली म्हणजे बाई तिनं नवऱ्याला मुक्त केलं. अशाचा त्यांच्या त्या ठिकाणी कनी साष्टांग दंडवत त्यांना घालावं. पण बाकी जे परमार्थाला जे आडवे येत असतील त्यांचा त्याग करा म्हणून सांगितलं. आई असो, वडील असो, कुणी असो, कारण का माता पिता बंधू बहिणी कोणी न पळते
कोणी पवती निर्वाणी, माता पिता बंधू बहिणी, कोणी न पळती निर्वाणी, इष्ट मित्र स्वजन सखे
काती मा
मांदली, इष्ट मित्र स्वजन सखे हेतु दुःखाची मांदली, नामी दुःख भोगी पुन्हा जाचणी. तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वाचोनी, कोणी सोडविना एका सद्गुरु. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी लक्ष लागो. विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी लक्ष लागो. विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी लक्ष लागो.
अंतकाळाच्या ठिकाणी कोणी येऊ शकत नाही. जे परमार्थाला आडवे येणारे त्यांचा सुद्धा त्याग करा. माता माता राहू, पिता राहू, बंधू राहू, कोणी राहू, सर्वाचा त्याग करा. अहो नव माता पिता नव, गुरुचा सुद्धा त्याग करा म्हणून सांगितलं. गुरुचा आड आला म्हणून फोडीला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला. ज्यावेळेस बटुवेश धारण करून परमात्मा भगवंत आणि बळीच्या दाराला आले, म्हणजे दान मागण्याकरता. दान मागण्याकरता आल्याबरोबर मग बळी त्या ठिकाणी उदार मनाचा आणि दान देण्याकरता तयार झाला. पण त्याचे सु गुरु शुक्राचार्य आडवे आले, त्याला दान देऊ नको म्हणले, दान देऊ नको. मग बळीनं ऐकलं नाही. का ऐकलं नाही? देवापासून माझं जर अंतर होत असेल मग ह्या गुरुची का किंमत आहे? गु
बळीने आंधळा शुक्र केला, बळीने आंधळा शुक्र केला, बळीने आंधळा शुक्र केला, बळीने आंधळा शुक्र केला. आड आला म्हणून फोडिला डोळा, आड आला म्हणून फोडिला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला, बळीने आंधळा शुक्र केला,
या बळीनं त्या ठिकाणी गुरु सुद्धा ऐकलं नाही, कारण देवाचा अंतर ही पाडतोय का नाही म्हणले तुझं ऐकायचं. आणि मग त्या दरबाच्या काडीनं त्या गुरुचा म्हणजे शुक्राचार्याचा डोळा फोडला. परमार्थाला जर आडवं येत असेल तिची भेट नाही. तसं आडवे जर येत असेल, आई जरी आडवी येत असेल तर तिचा त्याग करा. पण आता इथे दिले पण, पण संसारामध्ये आईला महत्व आहे. आलं का लक्षात? संसारामध्ये आईला महत्व आहे, कारण आई लेकरावर नित्य निर्मित प्रेम करते. लेकराचे हित वाहे माऊलीचे चित्त, तैशी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. आई लेकरावर प्रेम करते, पण कशाचा सुद्धा त्या ठिकाणी लाभ घेत नाही त्याच्याकडून. निस्वार्थी प्रेम, तिला संसारामध्ये जोड नाही. पण तीच आई जर परमार्थाला जर आडवी येत असेल तर तिचा त्याग करा म्हणते. विठ्ठल पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. अहो ही जीव आहे, ही जीवानं हे ह्याच देहामध्ये आहे की हो सगळं भजन पूजन. ह्याच देही घडे देवाचे भजन, आणखी हे ज्ञान नाही कोठे. ह्याच देहामध्येच भजन आहे. परमा परमार्थ ह्याच देहामध्ये, बाकीच्या देहामध्ये नाही. बाकीच्या देहाला पशु पक्षाला मावशी बी नाही आणि माई बी नाही. बोला, बायकोच्या सुखाला माय मावशी प्रतिबंध आहे, पण मांजरेन कुत्रेन ही ती बाकीची आहेत ना, त्यांना माई बी नाही मावशी बी नाही काहीच नाही. सुखाचा सुकाळाच. विठ्ठल विठ्ठल.
कुत्र्या मांजरासारखं सुख भोगता येत नाही बरं, त्यांना दिली परवानगी, पण मनुष्य देहातल्या जीवाला तेवढं सुख भोगता येत नाही, कारण त्याला माय माय मावशी आहे म्हणून प्रतिबंध आहे. बायको बायकोच्या सुखाला माय मावशी प्रतिबंध, मन थोडंच सुख. म्हणून परिमळाचे धाव ब्रह्मरोडे तैसे तुझे गोडे लागो मज. जसं भ्रमराला जसं त्या ठिकाणी गंधविषय भोगण्याची जशी गोडी लागली, आवड लागली, तसं मनुष्य देहातल्या जीवाला परमात्म्याची गोडी असावी, आवड असावी. सैराटच फिरावे. आता माझं मी सुद्धा आहे बरं त्याच्यामध्ये, तुम्ही म्हणता महाराज बी आहेत त्याच्यात. तर सगळ्या जीवाचं सांगतो सैराट. म्हणून गोडी असावी, आवड असावी. आणि किती आवड असावी त्याचं स्वरूपाचं वर्णन अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
अविटगे माये विटेना, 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 जवळियासे परी भेटेना, जवळियासे परी भेटेना, अविटगे माये विटेना, अविटगे माये विटेना, परी भेटेना, जवळियासे परी भेटेना, अविटगे माये विटेना, अविटगे माये
हो, अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगू लागले. काय सांगतात? अ विटगे माय विटेना, अ विटगे माय विटेना, जवळी आहे परी भेटेना. अवीट, परमात्मा कसा आहे? अवीट म्हणजे न विटणारा. आलं का लक्षात? सोप्या भाषेत सांगायचं, न विटणारा. अंतकरण व्रतीला केव्हाही वीट येत नाही, पण इतराचा वीट आल्याशिवाय राहत नाही. कारण परमात्मा अवीट आहे म्हणजे कसा वीट आहे? अवीट म्हणजे परमात्मा शाश्वत आहे, न भंगणारा आहे, आणि बाकीचे ना न नाशिवंत. परमात्मा न नाशिवंत आणि बाकीचे नाशणारे आहेत. अ विटगे माय विटेना विटेना, अंतकरण व्रतीला केव्हाच वीट येत नाही, पण इतराचा वीट आल्याशिवाय राहत नाही. कारण का? सगळे हे नाशिवंत आहेत, जाणारे. आता उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला कळलं. बायकोला नवरा आवडतो, आवडतो ना? बायकोला नवरा आवडतो, पण केव्हा आवडतो? केव्हा आवडतो? भिकारी असल्यावर आवडतो का? भिकारी भिकारी म्हणजे कोण? धनहीन. धनहीन धनहीन पुरुषाच्या घरी कलहो स्त्री पुरुषा माझारे, निर्भसुनी नाना परे, दौडे घराबाहेरे पुरुषा ते. ज्याजवळ धनच नाही, भिकारी सदा भिकारी, त्याला बायकोला नवरा तसला आवडतो का? सांगा. नेहमी त्या ठिकाणी धनहीन म्हणजे भिकारी, त्या दोघा नवरा बायकोचे सदा भांडणच.
त्याला त्या नवऱ्याला निर्भत्सना करते, नाही तसं बोलते आणि घराच्या बाहेर हाकलून लावते. मी पदरचं सांगत नाही, नाथ महाराज सांगतात. धनहीन पुरुषाच्या घरी कलहो म्हणजे भांडण, स्त्री पुरुषा माझारे निर्भसोने नाना परे, दवडे घराबाहेरे पुरुषा ते. विठाला.